हवामान बदलाचा थेट परिणाम हा महिलांवर खूप मोठ्या प्रमाणावर होतो. नैसर्गिक आपत्तीत महिलांना पुरुषांच्या तुलनेनं 14% अधिक प्रमाणात महिला मृत्युमुखी पडतात. नैसर्गिक आपत्तींमध्ये घरकाम, कुटुंब सांभाळण्याची जबाबदारी ही अर्थातच त्यांच्यावर येते आणि त्यांचा आर्थिक सहभाग हा कमी होतो. शेती आणि त्या संबंधित व्यवसायामध्ये महिला मोठ्या प्रमाणावर असल्यामुळे त्यांच्या थेट व्यावसायिकतेवरही या निमित्तानं परिणाम होतो. घरगुती आणि लहान उद्योगांवर नैसर्गिक संकटाचा हा थेट परिणाम झाल्याचा आपल्याला दिसून येतं. या सगळ्याचा परिणाम हा आर्थिक स्वातंत्र्यावर आणि गरिबी वाढ होण्यामध्ये होतो. सरकारच्या योजना या अजूनही महिलांना या सगळ्या धोरणांमध्ये गृहीत धरत नाही. हवामान बदल ही एक खूप मोठी समस्या आपण आपल्या अवतीभोवती बघतो आहोत. बदललेलं उष्णतेचं प्रमाण, बदललेलं पावसाचं प्रमाण, राजस्थानमध्ये आणि मराठवाड्यातही पूर ही परिस्थिती याआधी आपण फार अनुभवलेली नाहीये. पण हे सगळं होतंय ते मुळात हवामानाबदलामुळे. आता या हवामानामुळे नक्की कोणावर परिणाम होतो हे जर बघायचं असेल तर हवामान बदलाचा थेट परिणाम हा महिलांवर खूप मोठ्या प्रमाणावर होतो. कसा आणि ते टाळण्यासाठी आपल्याला काय करता येऊ शकेल याच्यावर जरा एक नजर टाकूया. तर आज आपण चर्चा करतोय हवामान बदल आणि त्याचा स्त्रियांवर होणारा परिणाम. महिला ह्या कृषी, जलव्यवस्थापन, त्याबरोबरीनं घराच्या व्यवस्थापनामध्ये मोठ्या प्रमाणात कार्यरत असतात. तरीही हवामानाच्या धक्क्यामुळे आणि नैसर्गिक आपत्ती या सगळ्याचा त्यांच्यावर थेट परिणाम होतो. त्यांच्या भूमिका आणि वेगवेगळ्या प्रकारच्या आव्हानांना त्यांना समोर जावं लागतं. यासाठी आपण काही उपाययोजना खरं तर करायला हव्या. पण हे उपाययोजना पाहण्याआधी आपण बघूया की मुळात महिलांवर याचा परिणाम कसा होतो. नैसर्गिक आपत्तीत महिलांना पुरुषांच्या तुलनेनं 14% अधिक प्रमाणात महिला मृत्युमुखी पडतात. त्याची कारणं काय हे आपण नंतर बघूया. जागतिक पातळीवर महिलांचं 49% रोजगार हा अन्न सुरक्षा आणि शेती संबंधितील व्यवसायावर आहे. हवामान बदलामुळे महिलांच्या आरोग्यावरही थेट परिणाम होतो, जसं की उष्णतेच्या झळा बसणं, पाण्याची कमतरता आणि या सगळ्यामुळे पौष्टिकता कमी होणं. एक महत्त्वाचा परिणाम आणि तो म्हणजे या हवामान बदलामुळे मुलींचं शिक्षण आणि शाळा ही थांबली जाते. याचा थेट परिणाम त्यांच्या घरकामावर होतो आणि अर्थातच त्यांच्या शिक्षणावर होतो. घरकामात मदत म्हणून त्यांचं शिक्षण हे थांबवलं जातं आणि हे जगभरात आहे, केवळ भारतात नाहीये. भारतात 70% महिला या पाणी, जंगल, शेती यांच्या संदर्भातील कामकाजामध्ये थेट कार्यरत आहेत, थेट काम करतात.
ग्रामीण महिलांना पूर, दुष्काळ आणि अनियमित पर्जन्यमान म्हणजे पावसाचं अनियमित असणं याचा थेट सामना करावा लागतो. सरकारच्या योजना या अजूनही महिलांना या सगळ्या धोरणांमध्ये गृहीत धरत नाहीत. नैसर्गिक आपत्तींमध्ये घरकाम, कुटुंब सांभाळण्याची जबाबदारी ही अर्थातच त्यांच्यावर येते आणि त्यांचा आर्थिक सहभाग हा कमी होतो. याबरोबरीनं शेती आणि त्या संबंधित व्यवसायामध्ये महिला मोठ्या प्रमाणावर असल्यामुळे त्यांच्या थेट व्यावसायिकतेवरही या निमित्तानं परिणाम होतो. घरगुती आणि लहान उद्योगांवर नैसर्गिक संकटाचा हा थेट परिणाम झाल्याचा आपल्याला दिसून येतं. याबरोबरीनं बाजारात येणारा पुरवठा हा कमी प्रमाणात होणं किंवा त्यामध्ये अडथळे निर्माण होऊन उत्पन्नामध्ये घट तयार होते. या सगळ्याचा परिणाम हा आर्थिक स्वातंत्र्यावर आणि गरिबीत वाढ होण्यामध्ये होतो. आता यात फक्त महिला प्रभावित होतात का? तर अगदीच नाही, पूर्ण समाजच प्रभावित होतो, पण त्याचा परिणाम हा महिलांना खूप मोठ्या प्रमाणावर बघावा लागतो किंवा फेस करावा लागतो. एकतर स्थिर शेती असेल आणि जलसंधारणाची कामं ही नीटनेटकी झालेली असेल तर त्यामुळे हा परिणाम आपल्याला कमी करता येऊ शकतो. ऊर्जेचा अधिकाधिक वेगवेगळ्या पद्धतीनं वापर, जसं की सौर ऊर्जा, बायोगॅस आणि ऊर्जा बचतीची उपकरणं यांच्यावरही आपल्याला नीटनेटकं काम करता येईल. समाज जर अधिकरित्या जागृत असेल तर अर्थात हवामान बॅलन्स करण्यामध्ये आपल्याला मदत करता येईल. या बरोबरीनं कुठलेही नेतृत्वाने जर महिलांना गृहीत न धरता त्यांना केंद्रस्थानी धरलं तर या सगळ्या उपाययोजना करणं आपल्याला अतिशय सहज शक्य होईल. या सगळ्यामध्ये महिलांचा सहभागही तितक्याच मोठ्या प्रमाणावर वाढायला हवा. आता हवामान बदलाचे परिणाम असतील, पर्यावरणाचं तंत्रज्ञान असेल आणि डिजिटल साधनं जी असतील याची साक्षरता अजून आपल्याकडे खूप कमतरताच तर आहेच, पण या साक्षरतेमध्ये महिलांनाही आपल्याला इन्क्लूड करता येईल किंवा त्यांचा सहभाग वाढवता येऊ शकतो. या बरोबरीनं महिला उद्योजकांना प्रोत्साहन म्हणून काही ग्रीन प्रोजेक्ट्समध्ये खास सवलत देऊन आपल्याला त्यांचा सहभाग वाढवता येऊ शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तंत्रज्ञानातला वाटा आणि महिलांचा सहभाग हा या सगळ्या धोरणांमध्ये मोठ्या प्रमाणावर वाढायला हवा. आणि ज्याबद्दल आपण नेहमीच बोलतो ते म्हणजे हवामान बदलाची जनजागृती ही व्हायला हवी. जितका समाज जागृत असेल तितका हवामान बदलाचा परिणाम हा आपल्याला कमी करता येऊ शकतो. अर्थात आपण त्याच्या खूप पलीकडे गेलेलो आहोत, पण या हवामान बदलाला केवळ पर्यावरणीय समस्या म्हणून आपल्याला टाळता येणार नाही. त्यामध्ये महिलांना हा हवामान बदल जो आहे तो थेट परिणाम करतो.
त्याचा परिणाम तुम्ही मुलींच्या शिक्षणावर बघता आहात. त्यामुळे पर्यायानं मुलींचं लग्न लवकर होणं, दुष्काळी भागात अधिकाधिक प्रमाणावर लग्न झालेली ही आपण आधीही पाहिलेली आहे. या बरोबरीनं मुलींची मानवीय तस्करी पण या निमित्ताने होते आणि जिथे हवामान बदल हा मोठ्या प्रमाणावर होतो तिथे महिलांना थेट सामना करावा लागतो. तुमचं या सगळ्याबद्दलचं मत काय आहे हे आम्हाला जाणून घ्यायला नक्की आवडेल आणि Max Woman मार्फत आम्ही महिलांच्या समस्या ज्या आहेत त्या थेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. हवामान बदल आणि महिला यांच्याबद्दल तुम्हाला अधिक काही माहिती मिळालेली असेल किंवा तुमच्याकडे अधिक माहिती असेल तर आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. तुर्तास इथेच थांबूया.